सिंचन विहिरीचे अनुदान देण्यासाठी पाच हजार रुपयांची लाच स्वीकारताना शिरपूर येथील पंचायत समितीचे कृषी विस्तार अधिकारी योगेश पाटील यांना धुळे येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रविवारी रंगेहात पकडले. तालुक्यातील बुडकी विहीर येथील तक्रारदार यांच्या आईच्या नावे सिंचन विहीर मंजूर झाले आहे. त्यांनी शासकीय अनुदान मंजूर होण्यासाठी वीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी ऑनलाईन अर्ज केला होता. शासनाने विहिरीसाठी चार लाख रुपये अनुदान मंजूर केले. कृषी विस्तार अधिकारी योगेश पाटील यांनी जागेची पाहणी करून फोटो काढून घेतला. विहीर बांधकामासाठी लाईन आउट करण्यासाठी पाच हजार रुपये मागणी केली. तक्रारदार यांनी याबाबतची तक्रार सात फेब्रुवारी रोजी केली. त्यानुसार बोराडी येथे स्टेट बँकेच्या समोर योगेश पाटील यांनी तक्रारदार यांना बोलावून त्यांच्याकडून पाच हजार रुपये लाच घेतली. त्याचवेळी त्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पकडले. याबाबत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. दरम्यान या कारवाईने मोठी खळबळ उडाली आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.